आणि वळूयात एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीकडे. संजय राऊतांनी मंत्री उदय सामंत यांच्यावरती मोठा आरोप केलाय. वीस आमदार उदय सामंत यांच्या संपर्कात असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तर राऊतांचा दावा हा सामंतांनी मात्र खोडून काढलाय.
उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल असं.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. वीस ही माझी माहिती आहे. वीस आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.